श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, नवरात्रीच्या काळात हे कुत्र्याला शांतपणे खाऊ घाला. ही एक गोष्ट तुमची सात जन्मांची गरिबी दूर करेल. तुम्हाला हवे तितके पैसे मिळतील. प्रिय भक्तांनो, नवरात्रीच्या नऊ दिवसांपैकी कोणत्याही एक दिवशी कुत्र्याला हे खाऊ घाला. ही एक छोटीशी गोष्ट तुमचे नशीब एका रात्रीत बदलेल. तुम्हाला हवे तितके पैसे मिळतील. तुमची सात जन्मांची गरिबी दूर होईल. तुमच्या पुढील सात पिढ्या कोणत्याही प्रयत्नाशिवाय पैशाचा आनंद घेतील. मित्रांनो, तुम्ही इतके पैसे कमवाल. नवरात्रीच्या या दिवसात माता राणी आणि माता लक्ष्मी तुमच्यावर इतके अपार आशीर्वाद देतील की तुम्ही पैसे कुठे ठेवूही शकणार नाही. तुम्ही इतके पैसे कमवाल की तुम्ही ते सांभाळू शकणार नाही. मित्रांनो, नवरात्रीचा उत्सव सुरू झाला आहे. प्रत्येकजण माता राणीला प्रसन्न करू इच्छितो आणि त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करू इच्छितो. जर तुम्हाला आर्थिक समस्या येत असतील, पैसा टिकत नाही, कौटुंबिक समस्या असतील किंवा कर्ज असेल, जर तुम्हाला तुमच्या संपत्तीची सतत काळजी वाटत असेल तर काळजी करू नका. आज कुत्र्याला एक छोटीशी मेजवानी देऊन तुमचे सर्व त्रास दूर होतील. हो मित्रांनो, ज्या दिवसाची तुम्ही वाट पाहत होता तो दिवस आला आहे आणि ज्या व्हिडिओची तुम्ही वाट पाहत होता तो आला आहे. मित्रांनो, गेल्या वर्षी नवरात्रीत ज्यांनी हा उपाय करून पाहिला त्यांना त्यांचे जीवन खरोखर स्वर्गासारखे वाटले आहे आणि नवरात्री परत आली आहे. मित्रांनो, मी आणखीन एक खात्रीशीर उपाय सांगेन ज्यामध्ये तुम्हाला कुत्र्याला एक छोटीशी मेजवानी गुपचूप खायला द्यावी लागेल. हो मित्रांनो, तुम्हाला ते गुपचूप करावे लागेल. तुम्हाला कोणालाही सांगण्याची गरज नाही. गुप्तपणे कुत्र्याला एक छोटीशी गोष्ट खायला द्या. त्यानंतर तुमच्या आयुष्यात येणारा बदल तुम्हाला कल्पनाही येणार नाही. मित्रांनो, अनेक जन्मांची गरिबी दूर होईल. तुमची समस्या काहीही असो, तुम्हाला तुमचे प्रेम मिळेल. ज्या व्यक्तीशी तुम्ही लग्न करू इच्छिता ती व्यक्ती तुमच्याशी लग्न करण्यास तयार होईल. मित्रांनो, जर कौटुंबिक समस्या असतील तर त्याही दूर होतील. जर तुम्हाला मुले होऊ शकत नसतील तर तुम्हाला ती होतील. कर्ज दूर होईल. कुटुंबात आनंद आणि शांती येऊ लागेल. मित्रांनो, तुमचे मनही शांत होईल. ते जलद गतीने काम करेल. तुमची बुद्धी तीक्ष्ण होईल. तुम्हाला फक्त कुत्र्याला एक छोटीशी गोष्ट खायला द्यावी लागेल. मित्रांनो, नवरात्रीचा सण आला आहे आणि मी तुम्हाला सांगते की ही नवरात्री एक खास महासंधी घेऊन आली आहे. या नवरात्रीत देवी लक्ष्मीचा महाधन लक्ष्मी योग तयार होत आहे. शिवाय बुध आणि शुक्र तुमच्यावर आशीर्वाद वर्षाव करण्यासाठी मजबूत स्थितीत आहेत. आणि मित्रांनो, शनी आधीच कृपा दाखवत आहे. अशा परिस्थितीत जर तुम्हाला बाबा काल भैरवनाथांचा आशीर्वाद मिळाला तर ते केकवर आयसिंग असेल. हो मित्रांनो, आणि हे कसे होईल? तुम्हाला फक्त कुत्र्याला एक छोटीशी भेटवस्तू खायला द्यावी लागेल. हो मित्रांनो, आजच्या आधी मी कुत्र्यांशी संबंधित अनेक उपाय शेअर केले आहेत. अनेक लोकांनी ते उपाय करून पाहिले आहेत. आज त्यांच्या जीवनात उल्लेखनीय बदल दिसून आले आहेत. मग ते व्यवसायात असो, नोकरीत असो किंवा लग्नात असो. मित्रांनो, बरेच लोक स्थायिक झाले आहेत, अनेक लोक समृद्ध झाले आहेत. पण नवरात्र हा एक खास सण आहे मित्रांनो, आणि या सणासुदीच्या काळात मी एक खात्रीशीर उपाय सांगणार आहे. जो कोणी प्रयत्न करतो त्याचे नशीब चमकते आणि तेही काही दिवसात. हो मित्रांनो, काही दिवसातच तुम्हाला निकाल दिसेल. तुम्हाला जास्त वाट पाहायची गरज नाही. पहा, मला माहिती आहे की तुम्ही इतके कष्ट करून थकला आहात, पण तुम्हाला काहीही मिळत नाही. तुम्ही थोडे पैसे कमवता आणि ते फक्त इकडे तिकडे जात आहे. पैसे तुमच्यासोबत राहत नाहीत. तुम्ही आधीच आजाराने खूप त्रस्त आहात, पण काळजी करू नका. आजचा व्हिडिओ तुमच्या सर्व समस्यांचा अंत करतो. हो मित्रांनो, तुमच्या सर्व समस्या संपतील. तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत माझ्यासोबत राहावे लागेल, तरच तुम्हाला बरीच माहिती मिळेल आणि तुम्ही हा उपाय करताच त्यांचे परिणाम तुम्हाला लगेच दिसतील. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. प्रिय भक्तांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात चुकवू नका, कारण ही माहिती खूप मौल्यवान आहे आणि हा व्हिडिओ इतर लोकांसोबत शेअर करा, जेणेकरून त्याचा इतरांनाही फायदा होईल. आणि हो भक्तांनो, व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या आणि तुमच्या स्वतःच्या यूट्यूब चॅनल Glow Marathila subscribe करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशी माहिती लवकरात लवकर मिळेल. आणि हो प्रिय भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये जय मा दुर्गा लिहायला विसरू नका. मित्रांनो पहा, गोष्ट अशी आहे की ते आमचे काम आहे, आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही ते स्वीकारा की नाही हा तुमचा निर्णय आहे. पण भक्तांनो, मी एक गोष्ट नक्की सांगेन की जर तुम्ही ते स्वीकारले तर तुमचे तारण होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. बाकी तुमची निवड आहे, तुम्ही स्वतःच तेवढे शहाणे आहात. तर प्रिय भक्तांनो, जास्त न बोलता व्हिडिओ सुरू करूया. पहा, नवरात्र हा नऊ दिवसांचा सण आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि या नवरात्रात मित्रांनो एक मोठा योगायोग घडला आहे, ज्याबद्दल मी तुम्हाला सांगितले आहे. तसेच नवरात्रीच्या सुरुवात सूर्यग्रहणाने झाली आहे. हो, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सूर्यग्रहण आहे. शुभ सकाळ मित्रांनो. जरी हे भारतात जाणवणार नाही, परंतु त्याचा परिणाम सर्वत्र जाणवेल.
एक विशेष महासंधी तयार होत आहे, ज्याचा तुम्ही पुरेपूर फायदा घ्या. मित्रांनो, असे मानले जाते की नवरात्रीच्या या दिवसात जो कोणी कुत्र्याला ही छोटीशी गोष्ट खाऊ घातलो त्याला त्याच्या आयुष्यातील सर्व आनंद मिळतो, त्याचे सर्व पाप धुतले जातात, त्याला शनिदेवाचे अनंत आशीर्वाद आणि बाबा कालभैरवनाथांची कृपा प्राप्त होते. यामुळे व्यक्ती भय आणि रोगापासून मुक्त होतो. मित्रांनो, आपण या नवरात्रीला शारदीय नवरात्री म्हणतो आणि त्याचे खूप महत्त्व आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी माता शैलपुत्रीची पूजा केली जाते आणि त्यानंतरच्या दिवशी माता राणीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. तुम्हाला हे सर्व आधीच माहीत आहे. तुमच्यापैकी बरेच जण उपवास करतील, काही जण नऊ दिवस चप्पल घालणे सोडून देतील, काही जण अनवाणी चालतील, काही जण नऊ दिवस तामसिक अन्न खाणे सोडून देतील, काही जण देवीला प्रसन्न करण्यासाठी नवीन पद्धती वापरून पाहतील. पण मी म्हणते, जर तुमची श्रद्धा असेल तर ते करा, पण फक्त हा कुत्र्याचा उपाय करून पहा. हो, फक्त हा कुत्र्याचा उपाय करून पहा. तुम्हाला इतर कोणत्याही कारणाची किंवा इतर कोणत्याही पद्धतीची आवश्यकता भासणार नाही. मित्रांनो, हा उपाय खूप आश्चर्यकारक आहे. तर चला, मी तुम्हाला या उपायांबद्दल सर्व तपशील देते. पहा, तुमच्या आयुष्यात एखाद्याला खूप आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागेल, एखाद्याला व्यवसायात किंवा नोकरीत समस्यांना तोंड द्यावे लागेल, तर काहींना खूप कर्जाच्या समस्यांना तोंड द्यावे लागेल. एखादी व्यक्ती कर्जाने खूप त्रासलेली असते, कर्ज फेडता येत नाही, म्हणून मित्रांनो जीवन नरकासारखे बनते. दररोज कोणी ना कोणी आपल्याला कर्ज मागण्यासाठी पुन्हा त्रास देत राहतो. आपल्याला कर्जाची खूप काळजी वाटते. तसेच काही लोक त्यांच्या वैवाहिक जीवनाची काळजी करतात. पती पत्नीमध्ये सुसंवाद नाही, कुटुंबात भांडणे होतात आणि काही लोक लग्न होत नसल्याने काळजीत असतात. तर पहा, जर एक विशिष्ट वय निघून गेले आणि लग्न झाले नाही तर मित्रांनो हे जीवन शापासारखे वाटू लागते. आपल्याला स्वतःला खूप वाईट वाटते. शिवाय आपले कुटुंबातील सदस्य आणि आपल्या आजूबाजूचे लोक आपले जीवन दुःखी करतात. त्यानंतर जर एखाद्या व्यक्तीचा खिसा रिकामा असेल तर त्याचे जीवन देखील शापासारखे बनते. त्याच्या कुटुंबातील सदस्य देखील त्याला जगू देत नाहीत. तसेच जर एखाद्या महिलेचे गर्भाशय वांज असेल, जर एखाद्या महिलेची मांडी वांज असेल, जर तिला मुले होऊ शकत नसतील तर आयुष्यात आनंद उरला नाही. मित्रांनो, काळजी करू नका. आज मी तुम्हाला असे काही उपाय सांगेन ज्याद्वारे तुमच्या सर्व समस्या दूर होतील, तेही काही दिवसातच.
तुम्हाला जास्त वेळ वाट पाहायची गर गरज लागणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत माझ्यासोबत राहावे लागेल. पण त्याआधी जर तुम्ही अजून कमेंट बॉक्समध्ये जय मा दुर्गा लिहिले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच जय मा दुर्गा लिहा. जेव्हा तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये जय मा दुर्गा असे लिहिता तेव्हा आम्हाला खूप बरे वाटते. आणि जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले तर आमचे मनोबल वाढते, ज्यामुळे आम्हाला चांगली माहिती मिळते. मी तुमच्या सर्वांसाठी ते घेऊन येते. चला प्रिय भक्तांनो, आता आम्हाला कळवा की या व्हिडिओमध्ये पहा, मी तुम्हाला पाच उपाय सांगेन. म्हणजेच मी तुम्हाला पाच गोष्टींबद्दल सांगेन ज्यांना पैशांची समस्या आहे त्यांनी कुत्र्याला एक गोष्ट खायला द्यावी. पैशांच्या संपत्तीसाठी वेगळी गोष्ट असेल. ज्यांना कर्जाची समस्या आहे त्यांच्यासाठी मी तुम्हाला एक वेगळी गोष्ट सांगेन जी कुत्र्याला खायला द्यावी लागेल. ज्यांचे लग्न होत नाही, जर त्यांना लग्न करायचं असेल तर मी त्यांना एक वेगळा उपाय सांगेन ज्यामध्ये तुम्हाला वेगळी गोष्ट खायला द्यावी लागेल. त्याचप्रमाणे मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की त्या आजारासाठी मी तुम्हाला आरोग्यासाठी एक वेगळा उपाय सांगेन. तसेच ज्यांच्या आयुष्यात खूप समस्या आहेत, कुटुंबाबाबत खूप सुखशांती नाही, ज्यांचे वैवाहिक जीवन बिघडत आहे, घटस्फोटाची उंबरठा आला आहे, तर मी त्यांना एक वेगळा उपाय सांगेन. तर काळजी करू नका, तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत माझ्यासोबत राहावे लागेल. आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक उपाय सांगेन. मी तुम्हाला एका गोष्टीबद्दल सांगेन जी जर तुम्ही कुत्र्याला खायला दिली तर तुमच्या सर्व समस्या दूर होतील. फक्त एक गोष्ट खायला दिल्याने तुम्हाला तुमच्या सर्व समस्यांवर उपाय मिळेल. आपण त्याला सर्व इच्छा पूर्ण करणे म्हणतो. हो, इच्छा पूर्ण करण्याचा उपाय. आता मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. पहिली गोष्ट अशा लोकांसाठी आहे जे लग्न करत नाहीत, जे लोक ज्यांचे प्रेम शोधू इच्छितात, जे लोक त्यांच्या प्रेमात यश मिळवत नाहीत, जे लोक अनेक वर्षांपासून लग्न करत नाहीत, नाते जुळत नाही किंवा तुमच्या जीवनसाथीचे कुटुंब सहमत नाही. जर तुम्ही लग्नासाठी तयार नसाल किंवा ज्या व्यक्तीशी तुम्ही लग्न करू इच्छिता ती व्यक्ती सहमत नसेल तर काळजी करू नका. हा उपाय करताच तुमच्या लग्नातील सर्व अडथळे दूर होतील आणि तुमचे लग्न लगेचच पूर्ण होईल आणि लवकरच तुमच्या घरात लग्नाची घंटा वाजेल. हो मित्रांनो, हा एक खात्रीशीर उपाय आहे. तो काय आहे काळजीपूर्वक ऐका.
प्रथम देवीचे नाव घ्या आणि व्हिडिओ पहा. मित्रांनो, जे लग्न करू शकत नाहीत त्यांनी कोणत्याही मंदिरात जाऊन देवीला स्कार्फ अर्पण करावा. हो, देवीचा स्कार्फ उपलब्ध आहे. एक चांगला खरेदी करा, तो मोठा आणि चांगला असावा. तो स्कार्फ देवीला अर्पण करा आणि जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तो घरीही अर्पण करू शकता. भोग म्हणून काय अर्पण करावे काळजीपूर्वक ऐका. तुम्ही पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. हो मित्रांनो, तुम्ही माता राणीला पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. माता राणीला पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करावी आणि माता राणीसमोर बसवून माता राणीला तुमची समस्या सांगा की मला लग्न करण्यात ही समस्या येत आहे, जर माझ्या मार्गात ही अडचण येत असेल तर ती दूर करा. यानंतर मित्रांनो, माता राणीला दिवा लावा, माता राणीची पूजा करा आणि तुम्ही माता राणीला अर्पण केलेल्या प्रसादाचा एक भाग कोणत्याही कुत्र्याला खाऊ घाला. हो, तुम्ही प्रसादाचा तो भाग कोणत्याही कुत्र्याला खाऊ घाला, पण लक्षात ठेवा, तुम्ही प्रथम कुत्र्याला खाऊ घाला. प्रथम माता राणीला अर्पण केलेला प्रसाद कुत्र्याला खाऊ घाला, त्यानंतर ते स्वतः सेवन करा. जेव्हा तुम्ही हे उपाय कराल तेव्हा मित्रांनो, या उपायामागील श्रद्धा मी तुम्हाला सांगते. कधी कधी लग्नात अडथळे आपल्या शनिग्रहामुळे येतात. तसेच जेव्हा बुधग्रह कमकुवत होतो तेव्हा लग्नात अडथळे निर्माण होतात. हा उपाय केल्याने कमकुवत दिसणारे ग्रह देखील बलवान होतील. तुमच्या लग्नातील अडथळे दूर होतील आणि देवीच्या आशीर्वादाचा वर्षाव तुमच्यावर आधीच होत आहे. जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला देवीच्या अनंत आशीर्वाद मिळतील. तर हा उपाय नक्की करून पहा. ज्यांना त्यांचे प्रेम शोधायचे आहे, ज्यांना लग्न करायचे आहे. पुढील उपाय म्हणजे संपत्ती. मित्र हो, ज्यांना गंभीर आर्थिक समस्या आहेत आणि ते गरिबी जगत आहेत त्यांच्यासाठी. पहा, जर तुमच्याकडे पैसे नसतील तर जीवन नरकापेक्षाही वाईट होते. आणि दिवाळी अगदी जवळ आली आहे आणि सणासुदीच्या काळात पैशांशिवाय जीवन आणि सण पूर्णपणे कंटाळवाणे वाटू शकतात. मित्रांनो, आपल्याला आपल्या कुटुंबाच्या, आपल्या मुलांच्या गरजा पूर्ण कराव्या लागतात आणि पैशाशिवाय सण शापासारखे वाटू लागतात. मित्रांनो, सणांचा आनंद शोकात बदलू शकतो, म्हणून पैसे असणे खूप महत्त्वाचे आहे. आणि जर देवी लक्ष्मी आली तर कोणी काय म्हणू शकेल? तर मित्रांनो, तुम्ही उपाय कसा कराल? तर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळावा म्हणून तुम्ही कोणता उपाय कराल? मी तुम्हाला सर्व माहिती देत आहे. काय करायचे खूप काळजीपूर्वक ऐका. तुम्हाला एक भाकरी बनवायची आहे. हो, तुम्हाला एक भाकरी बनवायची आहे आणि त्या भाकरीवर गूळ लावायचा आहे. गरम भाकरी बनवायची आहे. त्या भाकरीवर गूळ लावायचा आहे आणि नंतर जेव्हा तुम्ही देवी राणीची पूजा करता तेव्हा ती भाकरी देवी राणीसमोर अर्पण करा. ती भाकरी देवी राणीसमोर अर्पण करा. यासोबतच तुम्हाला देवी राणीला दिवा लावायचा आहे, तिची आरती करायची आहे.
त्याचप्रमाणे पूजा करा आणि काही वेळाने किमान पंधरा ते वीस मिनिटांनी तुम्हाला ती भाकरी उचलावी लागेल आणि ती भाकरी उचलल्यानंतर घरातील कमाई करणाऱ्या व्यक्तीला द्यावी लागेल. हो मित्रांनो, तुम्हाला ही भाकरी एकवीस वेळा वर खाली करावी लागेल. धन कमावणाऱ्या व्यक्तीच्या डोक्यापासून पायापर्यंत. मित्रांनो, एकवीस वेळा वर खाली केल्यानंतर तुम्हाला ही भाकरी कोणत्याही कुत्र्याला खायला द्यावी लागेल. हो, ही भाकरी तुम्हाला दिसणाऱ्या पहिल्या कुत्र्याला खायला द्या. मित्रांनो, मी हमी देते की तुम्ही हा उपाय करताच तुमच्यासाठी संपत्तीचा मार्ग मोकळा होईल. देवी लक्ष्मी स्वतः तुमच्या घरावर आशीर्वाद वर्षाव करतील. मी गेल्या नवरात्रीत हा उपाय शेअर केला होता आणि दिवाळीपूर्वीही अनेकांना उत्कृष्ट परिणाम दिसले. काही लोकांच्या व्यवसायात गती आली, काहींना नोकऱ्या मिळाल्या, काहींना त्यांचे अडकलेले पैसे परत मिळाले आणि काहींना त्यांच्या मालमत्तेची समस्या होती. जर त्यांच्या मालमत्तेच्या समस्याही सुटल्या असतील तर मित्रांनो, हा उपाय नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.